संत ज्ञानेश्वराची पालखी आणि संत तुकाराम महाराजांची पालखी, म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या पुण्यात आल्यानंतर एक वेगळाच अघटित अशी घटना यापूर्वी कधी घडली नव्हती आणि यापुढे घडू नये अशी एक अपेक्षा आपण साधारण व्यक्तही करतो. कारण हे जे आळंदीचे विश्वस्त आहेत, म्हणजे मुख्य विश्वस्त आपण ज्यांना म्हणू, तर त्यांनी मागे पुढे न पाहता मुख्यमंत्र्याचाच एक अंगरक्षक होता आणि त्या अंगरक्षकाला त्यांनी मारलं, मारहाण केली, हा एक प्रकार झाला. त्यानंतर त्यांचे दुसरे एक विश्वस्त आहेत, त्यांनी बी धक्काबुक्की करीत एक वेगळ्याच प्रकारे आपलं जे रौद्र स्वरूप किंवा आपला जो रोष आहे तो त्यांनी व्यक्त केला. तर हा हे जे प्रकार घडलेत हे काही एक सर्वसामान्य दृष्टिकोनातून घडलेले नाही आहेत. हा एक आपल्या पालखीवर किंवा एक संस्थानावर अधि अधि अधिकार व्यक्त करण्याचा हा प्रकार झालेला आहे की आम्ही संस्थानिक झालो आणि आता आम्हाला कुणी काही बोलू शकणार नाही असा प्रकार झालेला आहे. वस्तुतः संस्थानावर जी नेमणूक केली जाते ती नेमणूक सरकार करतं. कधीकधी एक व्यवस्थितपणे चांगल्या पद्धतीचे जे लोक असतात त्यांना घेतलं जातं, पण कधीकधी एक सरकारची निवड चुकते. आता यामध्ये मुख्यमंत्र्यांनी अत्यंत अत्यंत संयमी असं उत्तर दिलं आहे. ते म्हटले की कदाचित त्यांना क्रोध अनावर झाले असेल, त्यां त्यांच्यामध्ये ट्रे टेन्शन वगैरे असेल. अरे टेन्शन वगैरे जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही हा प्रकार करायचाच नाही ना, सरळ राजीनामे द्या आपल्या विश्वस्त पदाचे आणि दुसऱ्याला संधी द्या आणि गावोगावी कीर्तन करीत बसा, म्हणजे पैशासाठी दुसरं काय करणार तुम्ही? कारण तुम्ही त्या लायकीचे आहेत किंवा कसे हे एकंदरीत तुमच्या वर्तनावरून समजून येतं. आणि मग तुकारामाचे जे अभंग आहेत, संत ज्ञानेश्वर महाराजांचे हरिपाठ आहेत, यामध्ये जो शांतीचा संदेश दिलेला आहे तो म्हणजे काही व्यवस्थित तुम्ही अंगी बाणवतच नाहीत असा एक प्रकार झालेला आहे. अर्थात या घडलेल्या प्रकाराबद्दल त्यांनी जरी माफी मागितलेली असली तरीही हा प्रकार अत्यंत घृणास्पद व निंदनीय असाच आहे. कारण यावेळेस जर समजा तुम्ही ह्या पालख्या आमच्या स्वतःच्याच आहेत आणि आम्ही त्याचे सर्व सर्व आहोत अशा पद्धतीने आणि आमच्या आडमध्ये कोणी येऊ नये असा एक प्रकार यामध्ये झालेला आहे. आता यापूर्वीच तुकाराम महाराज संस्थांनी मध्यंतरी एक धर्मसंहिता किंवा धर्म एक धर्मसंहिता काढली होती. त्याच्या संदर्भात आम्ही सांगितलं होतं की बाबांनो, अशी काही धर्मसंहिता वगैरे काही काढू नका, कारण हा प्रकार जो आला तर तुम्ही एक तुम्हाला त्या संस्थेचा अध्यक्ष केलं म्हणजे तुम्ही काही पण करायला तयार का. वारकऱ्यांनी अशाच पद्धतीचे कपडे घालावे, अशाच पद्धतीचं टोप्या घालाव्यात वगैरे, अशा पद्धतीचं हा त्यांनी एक वक्तव्य केलं होतं त्या संहितेमध्ये. तर त्याबद्दलचा एक व्हिडिओ आम्ही त्यावेळेस टाकला होता आणि त्याला भरपूर लोकांनी प्रतिसाद दिला. बरोबर आहे, कारण पंढरीची वारी ही आपण संत तुकाराम की महाराज किंवा संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या बरोबरीने चालत असतो मुख्य. आणि हे चालत असताना त्यांनी काय सांगितलं, तुमचे जे विश्वस्त आहे ते म्हणतात काय प्रोटोकॉल आहेत वगैरे वगैरे. हे प्रोटोकॉल वगैरे जे आहेत ना ते कुणाच्या हिताचे पाहिजेत, तर तुमच्या जे वारकरी आहेत त्यांना काही त्रास न होऊ देता त्याच्या हिताचे पाहिजे का तुमच्या हिताचे पाहिजेत. त्यांना होतं आम्ही प्रोटोकॉल केलं, आज संध्याकाळी मिटिंग घेऊ, सर्वजण आम्ही सर्वजण हे करू, अशा पद्धतीचे उडवाउडीचे उत्तरं देऊन मारहाण केली आणि त्याच्याबद्दल ठोसा लगावला त्याच्या नाकावर असं म्हणायचं आणि परत म्हणायचं मी माफी मागतो. तर हा प्रकार जो आहे तो अत्यंत निंदनीय व किळसवाणा आहे आणि याबद्दल त्यांनी संपूर्ण वारकऱ्याचीच नव्हे माफी मागून काय प्रश्न मिटणार नाही, तर त्यांनी आता राजीनामा तत्काळ देणं हे महत्त्वाचं आहे. कारण उद्या मुख्यमंत्र्याच्या बरोबर राहिलेल्या माणसाला तुम्ही मारहाण करता, त्यांच्या सुरक्षेचा का मान करता, उद्या मुख्यमंत्र्यावर तुम्ही हल्ला करायला मागं पुढं पाहणार नाही, असा एक प्रकार होऊ शकतो. कारण हे जे लोक आहेत इथं कुणावर विश्वास ठेवायचा आणि कुणावर ठेवायचा नाही हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्हाला त्यांनी मुख्यमंत्र्यांनी तुम त्यांच्या वारीमध्ये येऊ दिलं, त्यांच्या एकंदरीत सुरक्षा रक्षका बरोबर तुम्हाला येऊन दिलं म्हणजे तुम्ही फार मोठे झाले अशातला भाग नाही. आणि येथे येथे काय छत्रपती शिवाजी महाराज जरी आले तरी येथे या रे या रे सान थोर हे सर्वजण एकच असतात. तुम्हाला मुख्यमंत्र्याची काही गरज नाही आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने जर आलात तर मुख्यमंत्री तुमच्या पाठीमागे येतील, पण तुम्ही असं न करता दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, प्रसारमाध्यमं किंवा जे पत्रकार आहेत त्यांच्यावरही तुम्ही उलट्या उलट्या पद्धतीने हे करता. आता या पत्रकारांचं काम काय असतं, पत्र जी घडलेली घटना सांगणे, व्यवस्थित सांगणे, त्यावर भाष्य करणे, त्याचा समजा इतिहास किंवा काय त्याचा भावार्थ वगैरे असेल तोच तुम्हाला सांगणे. हा हे पत्रकाराचं की बाबांनो हे गैरप्रकार जे आहेत ते होऊ नयेत म्हणून हे प्रयत्न केले जातात. पण तुम्ही पत्रकार माध्यमं, आता माध्यमामध्ये सगळ्या पद्धतीचे माध्यम आहेत, इलेक्ट्रॉनिक माध्यमं आहेत, प्रिंट माध्यमं आहेत किंवा वेब माध्यमं आहेत आणि अशा पद्धतीचे जे सर्व माध्यमं आहेत त्या माध्यमापर्यंत हे आम्ही जी वारीचं चित्रीकरण करत असतो ते यासाठी की लोक अधिकाधिक यावेत आणि पंढरपूरच्या वारीमध्ये पंढरपूरच्या दर्शनासाठी भाविकांचं जे कौतुक आहे ते आम्ही त्यामध्ये करत असतो, त्यांना प्रेरणा देत असतो, प्रोत्साहन देत असतो आणि त्यांच्या अडचणी, त्यांच्या जे काय एकंदरीत व्यथा असतील त्याही आम्ही आमच्या पद्धतीने हे करण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु अशा पद्धतीचं तुम्ही जर हे प्रकार जर केलात, तुम्ही एक मुख्यमंत्र्याच्या एक सुरक्षा रक्षकाला मारहाण करता, म्हणजे याचा अर्थ असा झाला की आम्ही आम्ही तुमच्या पुढं कोणीच नाही आहेत. आणि तसंही घडलेलं आहे, बऱ्याच ठिकाणी घडलेलं आहे की काही लोकांनी हे काही जे पदाधिकारी आहेत किंवा नेते आहेत त्यांनी तर कधी माईक पत्रकारांचे माईक हिसकावून घेतले, पत्रकारांवर काही हल्ले केले, पत्रकारांना शिवीगाळ केली. असा प्रकार तो निवडणुकीच्या काळामध्ये एक लोणावळ्याला घडलेला होता. त्यानंतर अशा प्रकारचा प्र प प्रकार निवडणुकीच्या काळात या मंचरलाही घडलेला आहे. म्हणजे अशा अनेक ठिकाणी हे असे प्रकार घडत असतात, परंतु नंतर हे लोक माफी मागतात किंवा त्यांचं ते सोल्युशन असेल ते तशा पद्धतीचे काढत असतात की परत आम्ही असं करणार नाही. आता आढळराव पाटील तर त्यावेळेस म्हटलेच होते की ह्या पत्रकारामुळेच मी पडलो निवडणुकी, म्हणजे तर ह्या पत्रकारांना देखील खूप मोठी किंमत असते आणि तुम्ही ती किंमत, त्यांचं जे मूल्य आहे ते कुणाला सर्व म्हणजे कुणालाच न मान अमान्य करता येईल असं नाही आहे. त्यांचं फार मोठं मूल्य असतं या प्रसार माध्यमाचं आणि तेच तुम्ही नाकारून त्याच्यावर जर दंडेलशाही किंवा बळजबरी कर जर करत असाल तर तो तुमचा एक वेगळा प्रकार आहे. कारण चेंडू जसा खाली जेव्हा तुम्ही दाबण्याचा प्रयत्न करता तेवढा तो वर उसळी घेऊन येत असतो, ते तुमच्या विरुद्ध पण जाऊ शकत असतं. आता मुख्यमंत्र्याच्या सुरक्षा रक्षकाला तुम्ही मारहाण करता म्हणजे तुमच्यामध्ये हा क्रोध पूर्ण भरलेला आहे. आणि एकनाथाला तुम्ही शांतिप्रभा मानता, तुकाराम महाराजांना त्यांनी किती लोकांनी टीका केली, काही केलं तरी ते शांतपणे राहतात आणि संतांची शिकवणच आहे शांती परते नाही सुख. आणि ते तुम्ही जाणून इथे प्रोटोकॉलाच्या नावाखाली तुम्ही काही जर करू लागले तर ते लोकांना आवडणार नाही. आता तुमच्या या संदर्भामध्ये ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्या विविध माध्यमातून तुमच्यापर्यंत लोकांपर्यंत गेलेल्या आहेत, परंतु हे असं परत घडू नये आणि वारीला असा कलंक लागू नये ही एक महत्त्वाची गोष्ट. कारण पहिल्यांदा वारी एक पहिल्या मुक्कामाला जर तुम्ही अशा पद्धतीचा एक कलंकित दृष्टिकोनातून जर बघितलं तर ते फार मोठ्या पद्धतीचं वाईट अशा प्रकारचं आहे. कारण तुम्हाला मग देवाप्रती जो भाव असायला पाहिजे, वारीच्या वारकऱ्या सं संदर्भामध्ये जो भाव असायला पाहिजे तो भावच तुमच्याकडे नाही असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे तुम्ही कुभाव करता आहात का काय काय हे समजत नाही. वारी पवित्र आहे, वारी निर्मळ आहे. वारी निर्मळ करण्यासाठी सरकारने देखील खूप मोठमोठे प्रयत्न केलेले आहेत. वारीसाठी सरकार विविध प्रकारचा प्रयत्न करत असते आणि त्या सरकारच्या मुख्य माणसाच्या मुख्यमंत्र्याच्या सुरक्षा रक्षकालाच तुम्ही मारहाण करता म्हणजे काय? हं? आणि परत माफी मागता, आम्ही मिटिंग घेऊ याची वगैरे. तर तुम्ही आता ही सर्व प्रसारमाध्यमांनाच नव्हे तर जाऊन त्या सुरक्षा रक्षकाचा तुम्ही प्रत्यक्ष त्यांच्याचपर्यंत जाऊन की बाबा रे तुला मारहाण झाली, चुकीचं झालं माझ्याकडून ते. आणि मुख्यमंत्र्यांनी जर सांगितलं असलं की ते जराशी ताणात असतील, त्यांच्यावर टेन्शन वगैरे असेल, तर ते सगळं सोडून ह्या लोकांनी त्यांची एक माफी मागावी आणि त्या व्यक्तीला जाऊन तुम्ही हे केलं, त्याची जर क्षमा मागितली आणि त्यांनी क्षमा केली तर तुम्ही धन्य झालात असं आम्ही समजू. आता श्री विठ्ठलासाठी सगळेजण आसुसलेले असतात, हा पुढे आणि तो मागे असं काही करायचं नसतं. आणि ते ते सर्व समानता असते. तुम्ही मोठे म्हणजे विश्वास झाले म्हणजे फार मोठे आणि रस्त्याने चालणारा पायी फाटका धोतर आणि साधी एक चप्पल घालून हिंडणारा जो माणूस असतो तो मोठा छोटा असं काही नाही आहे. येथे भेदभाव वगैरे करण्याचं काही कारण नाही आहे. तर तुम्ही हे भेदभाव करण्याचा प्रयत्न सोडून द्या आणि स्वतःच्या स्वतः प पद्धतीने तुम्हाला जर समजा हे विश्वस्त पद समजा जास्त डोक्यावर जर ज गेलेलं असेल तर ते त्याचा आनंदाने राजीनामा द्या आणि व्यवस्थितपणे वारीचं संयोजन करा. आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करून एक कॉमेंटही करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.